9 जणांनी मला बेदम मारले आणि एक जण त्याच्यापैकी हिला खलास करून टाका असं म्हणत होता.
10-15 माणूस घेऊन येतो, काही बोलतो. मी प्रत्येक वेळेला हात जोडून माफी मागतो, चुकलं असेल जाऊ द्या.
मारले म्हणजे माझा खूनच करायचा होता.
तरी पण एवढा प्रचंड त्रास आहे आणि उठतेत येतात की बेदम मारहाण, बेदम मारहाण आणि एवढी अमानुष आमच्या मुलाला बी एवढं मारलं.
पुन्हा एकदा बीड जिल्हा हादरल्याचं समोर आलेलं आहे, कारण बीड जिल्ह्यातील जे मसाजोगचं प्रकरण आहे स्वर्गीय संतोष देशमुख यांचं, ते प्रकरण ताजं असतानाच किंवा त्या प्रकरणाला आता एक 2-3 महिने उलटून गेलेले आहेत. त्या प्रकरणातील एक आरोपी देखील अद्याप मिळून आलेला नाही. ते प्रकरण ताजं असतानाच बीड जिल्ह्यातल्या सनगाव येथे एका ॲडव्होकेट असलेल्या युवतीवरती रिंगण करून मारहाण करण्यात आलेली आहे व अतिशय त्या सोशल मीडियावरती जे फोटो आहेत ते फोटोसुद्धा आपण बघू शकत नाहीत. आज आपण तेच जे पीडित युवती आहे त्यांच्या घरी आलेलो आहेत आणि त्यांच्याकडून आपण हे सगळं प्रकरण जे आहे ते जाणून घेणार आहेत. मला सांगा, अतिशय निर्घृणपणे मारहाण करण्याचे ते फोटो आम्ही सोशल मीडियावरती बघितलेले आहेत. नेमकं काय प्रकार आहे, कशामुळं हे सगळं घटना घडलेली आहे?
23 फेब्रुवारी 2023 रोजी गावात जे मंदिर आहे हनुमान मंदिर, तिथं खूप तीव्र आवाजात भोंगे सुरू होते आणि त्यावेळेत मला थोडंसं अपर बॅक पेनचा त्रास पण होता आणि अभ्यास केल्याशिवाय पर्याय नसतो. वकील म्हटलं तर आम्हाला फाईलचा अभ्यास करावा लागतो, कुठलं ना कुठलं म्हणजे वाचनाशिवाय पर्याय नसतो. तर मला म्हणजे त्रास होत होता म्हणून मी सरपंचांना कॉल केला की कोणाला तरी पाठवून ते आवाज कमी करायला सांगा मंदिरावरच्या भोंग्यांचा आणि मला त्रास होतो. तर ते म्हणले मी ठीक आहे कोणाला तरी पाठवतो. ते 2 तास झाले तर त्यांनी कोणाला पाठवलंच नाही. मग परत त्यांना कॉल केला तर ते म्हणले मला ते जे कोणी कर्मचारी आहे त्यांनी माझा कॉल रिसीव्ह नाही केला. मग त्या कर्मचाऱ्याचं घरी तर जवळच असल्यामुळे मी तेवढ्या उशिरा गेले, त्याचा दरवाजा ठोठावला. त्याला म्हणलं असं असं ते तेवढं जाऊन आवाज कमी कर. तो म्हणला मी नॉनव्हेज खाल्लेलं आहे आणि म्हणून मी जाणार नाही म्हणला तिकडे. मग माझ्या हात टेकले. मी ग्रामविकास अधिकारी साहेबांना अंदाजे 1:15च्या सुमारास कॉल केला.
अच्छा, रात्रीच्या?
हां, रात्रीच्या. त्यांना म्हणलं साहेब असं असं मंदिरावरचे भोंगे सुरू आहेत, कुणाला तरी त्याचा आवाज कमी करायला सांगा. मग ते म्हणले मॅडम आता कुणाला सांगू मी, मी सकाळी आल्यावर बघतो. मी म्हणलं आता हे असं रात्रभर चालणार आहे म्हणलं, पहाटे तुम्ही येईपर्यंत सुरूच राहील आणि तोपर्यंत माझी परिस्थिती फार म्हणजे बिकट झालेली आहे म्हणलं, माझी तब्येत पण बरी नाही आहे, मला अभ्यास आहे. तर ते त्यांनी पण नाही म्हणल्याच्या नंतर मग नाही इलाज म्हणून मी युसुफवडगाव पोलीस स्टेशनला कॉल केला आणि योगायोगाने गाडी जी होती पेट्रोलिंगला आलेली होती वडगावची बीड फाट्यावर आणि समोरचे जे होते त्यांनी मला ओळखलं. त्यांचं म्हणजे त्यांना मी माहीत होते, मी आहे बाबा वकील आहे मुलगी.
मग ते म्हणले मॅडम गाडी आपली तिथेच आलेली आहे आणि मी तुम्हाला लगेच तिथे गाडी पाठवतो. गाडी आली किंवा नाही आली ह्याच्याबद्दल काय मला कल्पना नाही, म्हणजे माहीत नव्हतं. पण भोंगे बंद झाले काही वेळाने. आणि त्याच्यानंतर सकाळी तो सरपंच नवनाथ मोरे म्हणून एक आहे आमच्या गावात, तो सरपंच अनंत रघुनाथ अंजान आणि वंजारा समाजाचे बरेचसे लोक आणि बाकी काही लोक ते घेऊन आले इथं आले. मग आईवडिलांना दमदाटी केली आणि म्हणले तुमच्या मुलीने पोलीस स्टेशनला कॉल केलेला आहे. वडील म्हणले आम्हाला तर काही माहीत नाही, म्हणजे जर केलं असलं तर आम्ही माफी मागतो, करायला नाही पाहिजे, त्यांनी केलं असलं तर आम्ही माफी मागतो तुमची. तर खूप असं दम दिला घरच्यांना. आणि वरतून पुन्हा ते काही ते राजकुमार आणि कृष्णा मुंडे जे आहेत तर त्यांनी यांना हे पण सांगितलं की आम्ही घरी आलो हे तिला सांगू नका, असं सांगून ते निघून गेले. मग त्याच्यानंतर पुन्हा आम्ही त्यांना विनंती केली की ठीक आहे आमच्याकडून चूक झाली, आता हा विषय इथंच संपवा. तर त्यांनी त्याचं हे करण्यासाठी, बदला घेण्यासाठी म्हणा किंवा मला आणखीन त्रास देण्यासाठी 3 पिठाच्या गिरण्या 1 महिन्याच्या आतमध्ये इथं माझ्या घराच्या समोरच एकदम समोर किंवा असं सुरू केल्या. 3 पिठाच्या गिरण्या टाकलेल्या आहेत. त्या बहुतेक
ठीक आहे,
मार्चमधल्या 27 तारखेपासून इथं ॲक्टिवेट आहेत. आणि त्याचं पिठाची धूळ जी आहे, धुळीचे बारीक जे कण आहेत ते पण येतात उडून आणि आवाज इतका तीव्र येतो की कसंच आम्हाला बसावंच वाटत नाही आमच्या घरामध्ये. एक तर घर सर्वसाधारण आहे, फार काही सिमेंट कॉन्क्रीटचं वगैरे नाही. तर त्यांना मी अर्ज दिला होता 3 मार्चला की बाबा तुम्ही चांगलं काम करताय मान्य आहे, पण मला तुमच्या गिरण्यांचा त्रास होतोय. तर त्या अशा ठिकाणी
म्हणजे ह्या गिरण्या ज्या आहेत त्या सरपंचांच्याच आहेत की इतर कोणाच्या?
ग्रामपंचायतच्या आहेत.
अच्छा, ग्रामपंचायतच्या नावाने.
हा, ग्रामपंचायत अंतर्गत चालवल्या जातात. आणि फक्त ते भोंग्यांची तक्रार, तो जो विषय झाला होता 23 फेब्रुवारीचा, तर त्या विषयाच्या म्हणजे याच्यामुळे ते मूळ ते तिथंच झालं की त्याच्यामुळेच ह्या गिरण्या इतर कुठे त्यांनी म्हणजे सेट केल्या असते तर त्या जाणीवपूर्वक मग इथंच ठेवल्या. सरपंचाची 2 मुलं डॉक्टर आहेत, दोन्ही सुना डॉक्टर आहेत आणि त्यांना पूर्ण नॉलेज आहे की ध्वनी प्रदूषणाचा आणि वायू प्रदूषणाचा ह्युमन बॉडीवर काय इम्पॅक्ट पडतो.
हे सगळं प्रकरण सुरू असताना यामध्ये तुम्ही पोलिसांना काही तक्रार वगैरे दिली का किंवा काय सगळं नेमकी काय कशी घटना त्या ठिकाणी केली, त्यांच्याकडून तुम्हाला कसा रिस्पॉन्स मिळाला?
मी जी तक्रार दिली होती तेव्हा काही पोलिसांकडनं मला काही त्याच्यात मदत मिळाली नाही. इव्हन आजपर्यंत पण गिरण्या सुरूच आहेत. पण नंतर जे काही मला दम दिला वगैरे त्याच्यामध्ये पोलिसांनी त्यांच्यावरती कारवाई केली होती असं मला सांगण्यात आले. आणि कारवाई म्हणजे मागे ह्या गिरण्यांच्या संदर्भात 16 मार्चला माझे वडील सोलापूरला गेले होते काही कामानिमित्त आणि ते म्हणजे घरावर सतत पाळत ठेवून असतात, म्हणजे कोण येतंय कोण जाते सगळं सगळं लक्ष ठेवतात ते लोक.
काय त्याचं कारण काय पाळत ठेवण्यामागचं त्यांचं?
ते तक्रारीचाच विषय की तो म्हणजे मी नंतर म्हणजे त्रास होतोय, मग हे कोणी ग्रामविकास अधिकाऱ्यांनी मला म्हणजे हे दिले नाही, दाद दिली नाही, म्हणून मग मी SDPO साहेब जे आहेत आपले वजाळे साहेब, त्यांच्याकडे पण नियमाने म्हणजे त्यांच्याकडे तक्रार देणं आवश्यक असतं आपलं न्यूसन्सबद्दल, म्हणून मी त्यांच्याकडे तक्रार दिली की बाबा ह्या गिरण्या वगैरे स्थलांतरित करा किंवा बंद करा.
हां, उपजिल्हाधिकारी.
मग त्याच्यानंतर BDO मॅडमकडे पण दिली आणि BDO मॅडमनी थोडंसं प्रकरण म्हणजे चांगल्या पद्धतीने हँडल केलं आणि मग त्याच्यामध्ये त्यांना असं लिहून द्यावं लागलं की आम्ही वेळ इतका इतका करतो वगैरे. मग तो राग असा मनात भरलेला होता.
अच्छा.
हां, आणि म्हणजे माझ्या अर्जात आता ते दोन्ही उल्लेख होतात की बाबा असं असं भोंग्यांची तक्रार दिली म्हणून यांनी गिरण्या माझ्या घराच्या समोर टाकलेल्या आहेत आणि सतत आणि भोंगे पण दिवस रात्र सुरू असतात. ह्या गावामध्ये अनेक मंदिरं आहेत आणि एकच मंदिरावर नाही तर सगळ्याच मंदिरावर आपले आपले वैयक्तिक मंदिरं, वैयक्तिक भोंगे वाजवले जातात. आणि गिरण्या तर सगळ्या गावाचं दळण होईपर्यंत आम्ही म्हणजे झोपायचं नाही आणि झोपलं म्हणजे झोपेतून उठण्या अगोदर पण म्हणजे तोच आवाज ऐकायचा आणि झोपताना पण तोच आवाज, हे फार इरिटेटिव्ह होतं मला आणि प्रचंड त्रास. म्हणजे अक्षरशः ना मला 2-2 दिवस मला एखाद्या वेळेस जर का मायग्रेनचा अटॅक आला तर मला काही म्हणजे काहीच सुधरत नाही.
अच्छा.
तर ह्याच कारणावरून त्यांनी पुन्हा तू तक्रारी का दिल्यास, यापुढे तक्रार दिल्यास तर तुला खलास करून टाकू, तुला गायब करून टाकू, असं म्हणून त्यांनी मला 16 मार्चला धमक्या दिल्या होत्या.
अच्छा.
हां, मग त्या संबंधित लोकांच्या संदर्भात मी कॉल करून पण साहेबांना सांगितलं होतं.
कोणत्या साहेबांना सांगितलं?
शेंडगे साहेबांना सांगितलं होतं, 112ला पण कॉल केला होता.
कोण आहेत? अच्छा, हां, पोलीस.
ते API साहेब आहेत युसुफवडगाव पोलीस स्टेशनचे.
युसुफ वडगाव.
आणि मग त्यांनी त्याच्यामध्ये दखल घेतली आणि दखल घेऊन संबंधितांवर कारवाई केली आहे बहुतेक त्यांनी. तर कारवाई केलेली असतात.
किती लोक होते? त्याच्यात काही महिला वगैरे होता का?
10 लोक होते. अजिबात एकही महिला नव्हती. महिलांना फक्त ते एकच काम लावले त्यांनी की इथे ह्या घराच्या इथे ह्या साईडचा जो आहे आमचा म्हणजे दरवाजा आहे तिथं बसायचं आणि 40-50 टाळ वगैरे असतात ना ते असे कुठं बसायचे का तर मग त्याला काही लाऊडस्पीकरची गरज नाही, मग ही कशी तक्रार देणार आहे. आणि मग ते पण 2-2 3 तास वाजवत बसतात, भजनं करत बसतात.
म्हणजे एकंदरीत हा सगळा प्रकार आहे ते मुद्दामहून जाणून बुजून तुम्हाला त्रास देण्यासाठी होतोय असं तुम्हाला वाटतंय?
मुद्दामहून हां हां हो हो, म्हणजे देतातच ते, जाणीवपूर्वकच त्रास देतात. आणि मग 16 तारखेला त्यांनी मला धमक्या दिल्या म्हणून मग मी साहेबांना कळवलं होतं. मग त्याच्यानंतर हे
जेव्हा जेव्हा तुमचे हे फोटो काल व्हायरल झाले, अतिशय प्रचंड व्हायरल झाले सोशल मीडियावरती, नेमकं हे व्हायरल करण्यामागचं काय कारण होतं?
हो कारण असं आहे की आता याचे सगळे डॉक्टर वगैरे सगळे ते मॅनेज करतो. मला तर इतकं मारले, अगदी म्हणजे मारले म्हणजे माझा खूनच करायचा होता, पण ते सुदैवाने मी वाचले.
हं, हं, हं,
खून करण्याच्या उद्देशानं मला मारहाण झालेली आहे. मला बेशुद्ध अवस्थेत म्हणजे तिथं ते सोडून गेलेले ते लोक.
हं, हं. कुठं म्हणजे कोणत्या ठिकाणी मारहाण झाली?
आणि सर्वे नंबर 48 मध्ये आमराईचं शेत आहे आणि तिथं मी, हा माझे काका आणि म्हणजे माझ्या माझ्या पप्पांचं वगैरे आहे.
तुमचंच आहे की कुणाचं? हं, बरं, बरं. हं.
आणि
म्हणजे तुमच्या शेतामध्ये तिथं मारहाण.
हा माझ्या शेतामध्ये पाळत ठेवतायत म्हणून मी अर्ज दिला होता ना, की 16 तारखेपासून माझ्यावर पाळत ठेवतात.
हं, हं,
20 तारखेला मी ॲप्लिकेशन दिलं होतं साहेबांकडे की हे अमुक अमुक एवढे लोक आहेत, यांनी मला अशी अशी दमदाटी केलेली आहे.
हं.
त्या म्हणजे
हा सगळा इतक्या दिवसानं प्रकार होतोय. आपल्या केज विधानसभा मतदारसंघाचे आमदार महिलाच आहेत, नमिताताई मुंदडा आहेत. त्यांना काय तुम्ही ही सगळी कल्पना दिली का?
नाही, त्यांना काही कल्पना दिली नव्हती, पण गिरण्यांच्या उद्घाटनाला त्याच आल्या होत्या इथे.
हं.
पण मी त्यांना काही नाही बोलले, कारण हा विषय राजकारण्यांच्या याच्यातला नसतो.
हं, हं, हं.
मी शक्यतो कसं कायद्याचं काम करते, त्याच्यामुळे मी राजकीय लोकांपासून थोडंसं लांबच राहते.
अच्छा, बरं. तर मग याच्यामध्ये जे आपले ॲडिशनल SP आहेत ambajogai च्या चेतना तिडके मॅडम यांच्याशी काही कॉन्टॅक्ट केला होता का?
हां, हो, त्यांच्याकडे पण ॲप्लिकेशन दिलं होतं.
कधी दिलेलं होतं ते आणि त्यांनी पुढे काय कारवाई केली?
साधारण ऑगस्ट महिन्यामध्ये दिलं होतं. त्यांनी कारवाया केल्या तरी केल्या होत्या त्यांनी कारवाया, पण हे लोक अजिबात कुणालाही मोजत नाहीत, कायद्याला मोजत नाही.
हं. काय ह्याचं काय कारण आहे?
त्यांना म्हणजे माहीत नाही कशाचं म्हणजे कशाचे एवढं हे त्यांना, पण ते म्हणतात की म्हणजे आम्ही म्हणतो तेच कायदा म्हणतात.
हं,
ह्या गावामध्ये कायद्याला अजिबात किंमत नाही, केराची टोपली दाखवली जाते, कायद्याला अजिबात कुणीही मोजत नाही आणि म्हणजे त्रास द्यायचा हाच हेतू आहे.
हं, हं. किती लोक आहेत आणि तक्रार कधी दिली होती तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये? आता त्यांच्यावरती गुन्हा दाखल वगैरे करण्यात आलेला आहे का?
जवळजवळ 10 लोक होते, त्याच्यातल्या 9 जणांनी मला बेदम मारले आणि एक जण त्याच्यापैकी हिला खलास करून टाका असं म्हणत होता.
हं, हं, हं.
आरवाची भाषेत खूप घाणघाण शिव्या देत होता.
वडिलांशी देखील चर्चा करू. नेमकं काय झालं आता त्यांना थोडं ते त्रास पण होतोय, त्यांना थोडं बोलण्याची स्थिती होत नाही.
काय सतत चालू ह्या त्यांच्या कधी यायचं मिळून 10-12 जण, एक आणि दोन माणूस कधी घेऊन येत नाही, 10-15 माणूस घेऊन येतो, काही बोलतो.
हं,
मी प्रत्येक वेळेला हात जोडून माफी मागतो, चुकलं असेल जाऊ द्या, चुकलं आमचं चुकलं, नाही चुकलं तरी आमचं चुकलं.
हं, हं, हं,
आणि कुठेही आम्ही तुमचं असंच केलं तुम्ही, अरे आम्ही काहीच नाही केलं, आम्ही आहेत काय माझ्याकडे 4 मुली आहेत, ती सगळ्या शिक्षणाला आहेत, कोणीच नाही, मी एकटाच असतो, मुलगा शिकायला बाहेर आहे.
हं,
तरी पण एवढा प्रचंड त्रास आहे. आणि उठतेत येतात की बेदम मारहाण, बेदम मारहाण, आणि एवढी आमच्या मुलाला बी एवढं मारलं, भयानक मारलं.
हं, हं, कधी मारलं होतं ते?
एक साधारण 3-4 महिने झाला असेल त्याला.
अच्छा.
हो. आणि पुन्हा परत
मग याच्यामध्ये एवढं सगळं घटना होती, मग पोलिसां काही तुम्हाला काही त्याच्यामध्ये मदत होत नाही का किंवा काही ते तुम्हाला हे करत नाही?
आम्ही पोलीसकडे तक्रार देतो, पण पोलीसनी म्हणावी तशी त्यांच्यावरती कुठल्या हे करीत नाही. तात्पुरतं काहीतरी हे करायचं आणि मग पुन्हा आहे तसं जायची ती परिस्थिती चालू ठेवायची. माझी पालकमंत्र्यांना एवढीच विनंती की ह्या लोकांचा ह्यांच्यावर कडक शासन, कठोर शासन करून यांना कायमचा यांचा बंदोबस्त करून आम्हाला त्यांच्यापासून मुक्तता करावी, नसेल तर आम्हाला इथून कुठेतरी स्थलांतर करावं, एवढीच माझी पालकमंत्र्यांकडे मागणी.
निश्चितच हे जे आहे ते अगदी भयभीत झालेलं कुटुंब आहे आणि त्यांनी जे आपले बीडचे जे पालकमंत्री आहेत अजित पवार यांच्याकडे अगदी मागणी केलेली आहे की एकतर आम्हाला न्याय द्यावा किंवा आम्हाला इतरत्र त्यांनी कुठंतरी हलवून त्या ठिकाणी आम्हाला राहण्यासाठी बंदोबस्त करावा अशी देखील त्यांनी मागणी केलेली आहे. रोहिदास हातागळे, Mumbai Tak, सनगाव, बीड.